सटाणा-मालेगाव रस्त्यावर आघर गावाच्या पुढे मोरिवाजवळ ट्रॅक्टर आणि मोटारसायकल यांच्यात बुधवारी 1:30च्या सुमारास भीषण अपघात झाला. या अपघातात लखमापूर येथील ज्ञानेश्वर पांडुरंग पगारे हे गंभीर जखमी झाले असून त्यांना तात्काळ मालेगाव येथे उपचारांसाठी हलवण्यात आले. प्राथमिक माहितीनुसार लखमापूरहून मालेगावकडे जात असताना रस्त्याच्या मध्ये अचानक आलेल्या ट्रॅक्टरवर मोटारसायकल आदळली. अपघाताची तीव्रता इतकी होती की मोटारसायकल पूर्णतः फेकली गेली आणि चालक गंभीर जखमी झाला. अपघाताची माहिती मिळताच दर्शन ॲम्ब्युलन्स सर्व्हिस अवघ्या काही मिनिटात घटनास्थळी दाखल होऊन जखमीस मालेगाव येथे हलवले. या घटनेचा पुढील तपास वडनेर खाकुर्डी पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी कर्मचारी करत आहेत. दरम्यान सटाणा-मालेगाव मार्गाची अवस्था अत्यंत खराब असून अनेक ठिकाणी खड्डे व अपूर्ण दुरुस्तीमुळे वारंवार अपघात घडत आहेत. स्थानिक ग्रामस्थांनी या रस्त्याच्या दुरवस्थेवर तात्काळ उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. दर्शन ॲम्ब्युलन्स सर्व्हिस ही कसमादे परिसरातील अपघातग्रस्तांसाठी तात्काळ सेवा देणारी महत्त्वाची जीवनदायिनी व्यवस्था ठरत आहे. रुग्णवाहिकेची गरज असल्यास मोबाईल क्रमांक 9850357302 या क्रमांकावर संपर्क साधावा, असे आवाहन शरद वाघ यांनी केले.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.